Guys, welcome back to my channel. So मी आज परत एकदा घेऊन आलेली आहे माझा किचनचा शॉर्ट व्हिडिओ. सो आज आपण बनवतो rajma. So let's get started. कढईमध्ये मी घेते तेल, थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, चव जास्त चांगली येईल. आता गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते जिरे. आपले आहेत फ्रेंड्स. आता मी यामध्ये ॲड करते कांदा. नीट मिक्स करून घेऊयात. खूप मस्त सुगंध येतोय आणि मला आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मध्ये ॲड करणार आहोत लसूण मिरचीची पेस्ट. आता मी ॲड करते टोमॅटो प्युरी. मिक्स करून घेऊयात. ॲड करते चवीनुसार मीठ, ते पण मिक्स करून घेऊया. ते राजमा आणि दहीची प्युरी मध्ये ॲड करते धना पावडर, हळद, तिखट, ॲड करते राजमा मसाला. सगळं मिक्स करून घेऊया. मी राजम्याचंच पाणी ॲड केलंय, त्याच्याने चव अजून जास्त एनहॅन्स होईल. ॲड करतोय राजमा आणि गरम पाणी. आपले राजमे खळखळून उकळत आहेत. सो रेडी आहे आपले राजमे. सो तयार आहे आपला झटपट राजमा मसाला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. बाय.